तेच म्हटलं सकाळी काय फोन उचलले म्हटलं, मग मला माहित कळून गेलं म्हटलं आज मेळावा आहे म्हटलं त्याच्यामुळे काय.
हा, गाडीवर होतो, गाडीवर कार्यक्रमाला जाऊ लागलो मी तिकडे परतूरला.
हो.
हो हो.
हे आपलं म्हटलं मक्की काढायची होती म्हटलं, पाण्याचं किती दिवसाचं काय असं?
काय काढायचं होतं?
मक्की मक्की.
मका काढायची होती का? मका पेरतात का तुमच्या इकडे?
हो, मक्की पेरेल ना, मग मक्की काढायची होती म्हटलं, मग पाण्याचं किती दिवस काय अंदाज?
मकाचं पीक नाही आहे ना आमच्या इकडे, त्यामुळे माहिती नाही मकाचं एवढं आपल्याला.
अहो, मका जी वावरत आपण शेतात पेरलेली असती ना मका, ती काढायची आपल्याला बुवा, असा विषय.
हो हो हो. हा का?
हम्म.
हा, म्हणजे मका आता काढायला आली का? म्हणजे मका आली का होळ्यामध्ये आली का?
हो हो हो, मका मका येऊन लागलेली आहे काढायला.
हा हा.
पण म्हटलं जर जर काढली आज उद्या तर पाण्याचं बुवा नक्की सापडते का नाही बुवा असं काही.
दोन तीन दिवस मका काढू नका बरं का.
हो.
हो हो, मका काढा. किती तारखेला काढा मका माहिती आहे का तुम्ही?
हा.
मका काढा सत्तावीस तारखेला.
सत्तावीस तारखेला.
हो हो.
हम्म.
कारण आता इथून पुढे कधी बी पाऊस पडू शकतो बघा, चार पाचच्या पुढं. आणि जर तुमच्याकडे जर वेळ असेल मका काढायला तर मग सकाळी लवकर शेतात जाणं, मका काढून घेणं आणि लगेच तिला झाकून ठेवणं.
हो. हो का? एका दिवसात नाही होणार हो दादा.
एका दिवसात मका काढून होणार का तुमची? नाही ना होणार.
नाही.
हा, मग तुम्हाला मका काढायला किती दिवस लागतील अंदाजा? किती एकर मका आहे?
ती दोन एकर.
दोन एकर म्हणल्यावर मका काढायला तीन चार दिवस तरी लागणार.
हो.
मग सध्या तुम्ही मका काढू नका. जर तुम्हाला मका काढायची असेल तर सकाळी लवकर शेतामध्ये जाणं सात आठ वाजता
हो. हम्म.
आणि मका काढायला सुरुवात करणं चार वाजेपर्यंत.
हो का? आता पण जरा आता पण वातावरण बिघडलं होतं पावसाचं, पण जरा गेला तो टळून गेला तो इकडून.
हा, आणि चारच्या पुढं जालना जिल्ह्यामध्ये पण पाऊस थोडा टळल्यासारखा आहे, जरा झाला टळल्यासारखा बरं का.
हा.
हा, पण तरी पण भरोसा नाही, पावसाचा भरोसा नाही, पाऊस येऊ शकते.
हो का? नाही नाही, म्हणजे आपल्याला म्हणजे मक्की जर काढली तर आपल्याला आठ पंधरा दिवस गॅप पडणार अशा हिशोबाचा मार्ग सांगा बुवा असं.
हो हो. मका काढल्याच्या नंतर मग
किती दिवसापूर्वी काढू बा आता, आजपासून किती दिवस राहू देऊ बा असं?
आजपर्यंत काय करा म्हणजे चार तारखेपर्यंत ठेवा. मग चार तारखेपासून, कारण चार पाच सहा सात पर्यंत, सात तारखेपासून हिवाळा चालू होणार आहे, हिवाळा थंडीचं वातावरण सुरू होणार आहे.
हो.
हो, असं करा मग.
हो का?
हा हा.
बर बर ठीक.
कारण सात तारखेला नाही का थंडीचं वातावरण चालू होणार आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, म्हणजे भारतात अख्ख्या.
हो.
हो.
बर बर, तेच विचारायचं होतं म्हटलं, मग नेमकं काय करायचं?
हा हा, कारण मका सध्या नका काढू मग, हे करायचं टाइम असला तर मका राहू द्या आणखीन दहा बारा दिवस.
हो.
आणि टाइम जर समजा तुमच्याकडे नसेल तर मग सकाळी सकाळी काढून घ्या, चार पाच वाजता झाकून ठेवायची मका.
हम्म. हो का?
हा, म्हणजे पावसाचं वातावरण असेल, रातच्या बेरातच्या कधी पण पाऊस येऊ शकतो बरं का.
दिवसा ना दिवसा येळभर गण होऊन राहतं, पण चार वाजेपासून वर लय वातावरण बिघडून जातं.
हो. हा, चार वाजेच्या पुढे मात्र पावसाची शक्यता असते थोडी का होईना, म्हणजे जास्त पाऊस तर नाही होणार तिकडे समजा, पण पंधरा मिनिटं तरी पाऊस पडणार म्हणजे पडणार.
हम्म. हो का?
हा, आणि त्या पंधरा मिनिटाच्या पावसाने पण नुकसान होऊ शकतं ना.
नाही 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 नाही. पावसाची पावसाची जास्त शक्यता आहे का कमी शक्यता आहे बुवा आमच्या भागात बुवा, असा विषय म्हणतो.
तुमच्या भागामध्ये पावसाची कमी शक्यता आहे.
हो का?
हा हा, पण तेच ना, पण थोडाफार तरी पाऊस पडला तर नुकसान होईल ना आपल्या मालाचं, आहे का नाही?
हा मग ते आहे. हो हो ते तर आहे.
हा हा ना हा ना मग पाऊस समजा कमी पडू का जास्त पडू, पण आपला जर माल पावसाने भिजला तर नुकसान होणार का नाही आपलं?
हम्म. हम्म.
हा, त्याच्यामुळे म्हणतो मग काढायची तर काढून घ्या, फक्त चारच्या पुढे झाकून ठेवा तिला.
बरोबर.
की जालना जिल्ह्यामध्ये लोकांनी काय केलं माहितीये का, आता
हम्म.
सकाळून सोयाबीन काढायचे बरं का, आणि लगेच चारच्या पुढं पूर्ण सोयाबीन जमा करून तिथे ढीग मारायची आणि ती लगेच सोयाबीन झाकून ठेवायची.
हम्म. हम्म. हम्म.
असा कार्यक्रम केला बघा शेतकऱ्यांनी जालना जिल्ह्यामध्ये, जालना जिल्हा, परभणी जिल्हा.
आमच्या का जवळपास एक महिन्यापासून पाणी उघडून जायले ना, तर बाजरी काहींच्या निम्म्या शिम्या मक्की निघून गेली, पण काही राहून जाईल आता सध्या.
हा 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 हा
आता फुल पूर्ण आता कांदे लागून जायले, आता लालचे कांदे लागून जायले पूर्ण.
हा का, म्हणजे लगेच समजा मका काढल्याच्या नंतर कांदे लावडी करणार का तुम्ही लागवड?
हो, आमचं म्हणजे मक्का आणि बाजरी निघली म्हणजे लगेच कांदे लागून जाते लालचे.
हा, लाल कांदे नाशिक म्हणजे, हा असं नाशिक लाल कांदा लावता का तुम्ही?
हो, आणि आमचे अजून तुम्हाला सांगतो दिवळी पिवळी दिवळी झाली ना तर कांदे चालू होऊन जातील निघाय काढाय.
हा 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 का, लयच लवकर कांदे लावता मग गडबडीनं, फास्ट
हो हो, लय लवकर. म्हणजे आमच्या इकडे शेतकरी इतके असे का डायरेक्ट बागेत काढायला टाइमच लागू देते नाही डायरेक्ट.
फास्ट कार्यक्रम.
आता मक्की काही लोकांची काढून आणि मार्केटात गेली तीन हजार रुपये भाव चालू आहे आता मक्कीला.
हा का,
हो.
बरं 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 बरं, आपली बी समजा काढून घ्या मग, आहे का नाही, जरा येत असतं तर घ्या काढून.
आपली म्हटलं मग तुमचा नंबर होता मग कमी तुमच्या ते व्हिडिओ बघितले ना, मग त्याच्यामुळे तुम्हाला फोन लावला मी.
हो का, बरं बरं, काय अडचण नाही, काय का नाही.
असं.
हो हो ना हो ना, बरोबर. मला पण लावायचे होते कांदे, पण कांदे लावा का नाही, कारण कांद्याला भाव राहील का नाही काय माहित.
हम्म.
सध्या कांद्याला भाव आहे साठ रुपये किलो, पण आपण जेव्हा कांदे लावतो तेव्हा भाव राहणार नाही ना.
नाही, आमदा कांद्या आमदा कांद्याला बाजार भरपूर राहील, पण जे अगोदर लवकर निघते कांदे ते कांद्याला बाजार राहून जाईल.
हो का,
हम्म. अहो भाजीवर आले डायरेक्ट कांदे आमच्या इकडे डायरेक्ट.
डायरेक्ट समजा भेटत का?
हो, भाजीवर असे डायरेक्ट असे अंगठी आपले बोटाच्या अंगठी आणि कांदे काही.
लागवड तर लवकर झाली मग कांद्याची तुमच्या इकडं.
हा
कांद्याची लागवड लवकर झाली म्हणलं तिकडं.
हो, लवकरच आलती.
आता आमच्या इकडच्या सोयाबीनी काढणं, त्याच्यानंतर त्याला पाळी घालणं, रोटर करणं, त्याच्यानंतर कांदे लावणं, म्हणजे नाही नाही म्हणलं तर कांदे लावायला पंधरा वीस दिवस लागतात आमच्या इकडे.
विषय कसा आहे माहिती आहे का महाराज, आपलं इकडे आहे ना पाणी ना पुरत नाही लय दिवस, त्याच्यामुळे ना फास्ट पिक डबल टिबल पिकं काढून घेते लगेच असं.
हा हा असं का? अरे वा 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 वा.
माहिती का, जे डाळिंबचे बागा लावले ना त्याच्यासाठी शेततळ करेल, शेततळ या दिवसात भरून ठेवायचं.
हा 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 हा.
उन्हाळ्यात दिवसात थोडं कमी पाणी पडलं का ते तळ्यातलं पाणी बागाला सोडायचं, ते बा तळ्यातलं पाणी संपूपर्यंत पावसाळा लागून जातो.
हो का? अरे वा वा, शेतकरी हुशार आहे खरं. तुमच्याकडे असं नाही, आमच्याकडे लागवड करतात आता.
हो एकदम. हो.
मग तोपर्यंत तुमच्या कांद्याला भाव राहतो, तुमच्या याला भाव राहतो सगळ्याला.
हम्म.
तुम्ही विकून बसतात आणि आमचं आलं की आमच्या भावात लागत नाही.
हो असं होऊन जात ते.
हा बरोबर. तरी मला कसं काय झालं काय माहिती.
नाही नाही, आमच्या नाशिक बा नाशिक नाशिक जिल्ह्यामध्ये ना टोटल लालचे कांदे लागेल राहते आता या दिवशी.
नाशिक लाल कांदा ना.
पहिलं पाणी पडला का पहिले मक्की बाजरी केली का, मक्की बाजरी झाली का लगेच लालचे कांदे.
हा हा
आणि लालचे कांदे ना काही वावर ना खाते ठेवले जाते का, बाजऱ्या बुजऱ्या मका पेरून जायला राहिलो, जे वावर रिकामे राहते ना त्यांचे लगेच कांदे लागून जाते.
हा.
जरा जरा पाणी उतर एरी नका लगेच कांदे लागून जाते.
हो का?
हो आता जेवढे बाजरीचे वावर होते टोटल कांदे लागून गेले. आता राहिले खाली मक्कीचे वावर राहिले फक्त आता.
तुम्ही आमच्या अगोदर पिकं घेतात बी आणि लगेच बिटत बी नेतात.
हो.
आम्ही लावतो कांदे लावतो, मिरच्या लावतो, तर आम्हाला भाव राहत नाही इकडे.
आणि तुम्ही ज्या वेळेस तुम्ही उन्हाळ्यामध्ये पाणी भरता कांद्याला त्यावेळेस आमची नांगटी असते.
हा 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 असं का?
हो.
बरं, चांगलं आहे चांगलं आहे.
उन्हाळे उन्हाळे कांदे लावता पण मग ज्याला जास्त पाणी ते लावता, पण मग जास्त सहसा करून लावते नाही का, कारण की लालचे कांदे आणि मक्की आणि डाळिंबचे बाग जास्त आहे फक्त बस.
हो हो. मग हा हा.
उन्हाळा कांदा आहे ना जागी जागी चौकट राहतो, उन्हाळा कांद्याला बाजार राहत नाही एवढं, त्याच्यामुळे कांदे लावते उन्हाळ लालचे कांदे आणि बाग आणि मक्की आणि बाजरी काढते होते बस.
लालचे कांदे, मक्का आणि बाजरा
हम्म.
तीन पिकं घेतात तुमच्या इकडे.
तुम्हाला उद्या परवा फुटू बिटू पाठवतो कांद्याची भाजी बिजी कशी काय कांदे बा.
हा हा पाठवा पाठवा. आम्ही पुढच्या महिन्यात कांदे लावणार, तोपर्यंत तुम्ही कांदे विकायला नेणार.
हम्म.
तुम्हाला भाव भेटणार ना आम्हाला भाव झिरो भेटणार.
हो.
आमच्या कांद्यावर मग कांदे साधणार आमचे.
हम्म.
भारी राव. कांदे लावायची आयडिया आम्हाला बी सांगा, कारण आम्हाला माहिती नाही. आम्ही लय उशिराला कांदे लावतो तर मार्केट राहत नाही आमच्या कांद्याला मग.
हा असं आहे का?
हो ना हो ना.
मग जरा थोडं लवकर,
माग कांदे लावले, एकरभर कांदे लावले होते मी, तर मला भरपूर कांदे झाले.
जरा थोडं लवकर लावायचे.
हा शेवटी त्याला भाव नाही भेटला तर ते कांदे सडले सगळे.
कांद्याला काय करायचं, पहिले कांदे लावायचे टायमाला पहिले कोंबड खत टाकायचं, मग लगेच कांदे लावायचे.
हो का? हा हा तसं करावं लागेल आता, बाकी काय.
हो. ते पहिले ना कोंब पहिले कोंबड खत टाकी लगेच कांदे लावायचे, अशी गंमत आहे आमची.
हो.
तेव्हा तो कांदा लवकर फास्ट येतो.
कोंबड खत का? हा हा.
हो एकच नंबर आहे कंबोड खत, आम्ही दुसरं खत नाही वापरत.
आमच्याकडे कोंबड खत नाही ना भेटत इकडे.
नाही का?
नाही नाही नाही. आम्ही हेच गावरान खत टाकतो कोणतं पण.
हा ते डोरा गुरांचा.
डी डीएपी हे ते टाकतो आम्ही.
इकडं ना कोंबड खत आता ना, ते कोंबड खत आहे ना कांद्याला जास्त चाल करीत.
हा हा.
कांदा क्वालिटी राहतो.
हो ना.
आणि आमचा ह्यो कांदा आहे ना डायरेक्ट निजामाबाद,
हा का?
निजामाबाद जातो डायरेक्ट निजामाबाद.
निजामाबाद?
हो
हा, त्यामुळे भाव लागतो तुम्हाला निजामाबाद म्हणल्यावर खूप दूर आहे.
हो, कारण की आपल्या लोकांच्या दुनियाभरच्या टराका आहे, डायरेक्ट लोड होत्या गाड्या इकडे डायरेक्ट.
हा का? डायरेक्ट डायरेक्ट शेतामधूनच का?
आमच्या हा हो आमच्या शेतामध्ये आहे ना सीझन जर चालू झालं ना, दिवसाला चार गाड्या भरायच्या, चौदा टायर बारा टायर.
हा हा. हो हो. अरे वा, नंबर एक काम आहे मग.
हो, दररोज दररोज दिवस आड करून चार चार गाड्या भरायच्या परत.
हा ना हा ना हा ना. आमच्याकडे पाणी असून पण फायदा नाही घेत शेतकरी जास्त.
जवळपास महिना महिना दोन महिना फुल सीझन चालतं गाड्या.
एक महिना.
हो
हा हा. चांगली गोष्ट आहे नाही का? ठीक आहे मग मकाचं बघा मग आपल्या आहे का नाही.
हो हो बघतो मग. आज ते चालू होतं माझं प्लेन, उद्या परवा का- काढू म्हटलं. मग तुमचं तेच तुमचा नंबर होता म्हणून मी तुम्हाला फोन लावला, म्हटलं याला विचारू बा पाण्याचं कसं काय, किती दिवस हे काय.
हा. हा हा नाही नाही नाही. तेच ना, काराची तर काढू शकता मका, फक्त चारच्या पुढे झाकून ठेवा मग तिला,
बरोबर.
नाहीतर चार पाच तारखेला काढायला सुरुवात करा.
हो का?
हो
बरोबर, ठीक आहे, चालतंय महाराज, चला मग.
हो ठीक आहे.
हो.